आज आपण एक खास वाटण तयार करून पारंपरिक भोगीची भाजी बनवतोय. ही भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीच्या दिवशी बनवल्या जाते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी काही भाज्या स्वच्छ धुवून आणि निवडून घेतल्या आहेत. यामध्ये पाव वाटी गाजर घेतले आहे. गाजरच्या अशा लांब पातळ फोडी कट करून घेतल्या आहे. ह्या साईडने काही शेंगा घेतल्या आहेत. यामध्ये पाव वाटी वालपापडी घेतली आहे, पाव वाटी वाजाच्या शेंगा घेतल्या आहेत आणि पाव वाटी बीन्स घेतले आहे. आणि ह्या साईडने काही शेंगांमधले दाणे काढून घेतले आहेत. तर यामध्ये पाव वाटी वाटाण्याचे दाणे घेतले आहेत, पाव वाटी शेंगदाणे पाण्यात भिजत ठेवले होते. जर तुम्हाला ओल्या भुईमुगाच्या शेंगा मिळाल्या नाहीत तर शेंगदाणे असे पाण्यात भिजवून घ्या. पाव वाटी पावट्याचे दाणे घेतले आहे आणि पाव वाटी हरभरे घेतले आहेत. त्यानंतर दोन वांगी घेतली आहेत, एक मीडियम आकाराचा बटाटा घेतला आहे, एक पेरू घेतला आहे, पेरू कच्चा घ्यायचा. लाल छोटी बोरं घेतली आहे. जर तुम्ही हिरवे मोठे पेवंदी बोरं घेत असाल तर ते भाजीमध्ये कट करून घालायचे. आणि थोडासा गूळ घेतला आहे. जर ऊस असेल तर ऊस घाला आणि ऊस मिळाला नाही तर गूळ घालू शकता. पालेभाज्यासुद्धा स्वच्छ धुवून आणि निवडून घेतल्या आहे. यामध्ये एक वाटी पालक घेतला आहे, एक वाटी आंबट चुका घेतला आहे, अर्धी वाटी कांद्याची पात घेतली आहे, कांद्याची पात थोडी कमी घ्यायची आणि एक वाटी मेथी घेतली आहे. आता सगळ्यात आधी आपण ह्या भाजीसाठी लागणारं एक वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी अर्धी वाटी तीळ घेतले आहे. तीळ तीन चार मिनटं चांगले खमंग भाजून घ्यायचे. तीन चार मिनटं आता तीळ भाजून घेतले आहेत. हे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवा. आता परत ह्याच कढाईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि पाव वाटी खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजताना गॅस अगदी कमीच ठेवायचा. दोन तीन मिनटातच खोबरं छान भाजून झालं आहे. आता हे सुद्धा थंड होण्यासाठी काढून ठेवा. आणि परत आता कढाईमध्ये चमचाभर तेल घ्यायचं आणि दोन मोठे कांदे मी पातळ कापून घेतले आहे, हे सुद्धा भाजून घ्यायचे. कांद्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजताना सुद्धा एकसारखा हलवत राहायचा. कांद्याचा थोडा रंग बदलला आहे. आता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या, थोडंसं अद्रक आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. ह्या सुद्धा एक दोन मिनटं कांद्यासोबतच परतून घ्यायच्या. हे सगळं आता भाजून झालं आहे तर थंड होण्यासाठी हे सुद्धा काढून घ्या. थंड होण्यासाठी असं प्लेटमध्ये काढून ठेवलं होतं. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी खोबरं घालून घ्या, त्यानंतर तीळ घाला. यातलेच थोडे तीळ दोन चमचे राहू द्यायचे, ते आपल्याला नंतर लागणार आहे. त्यानंतर कांदा, लसूण, अद्रक घालायचं, कोथिंबीरसुद्धा घालायची आणि थोडंसं पाणी घालून याचं अगदी बारीक स्मूथ वाटण तयार करायचं. आता आपण भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये चार ते पाच मोठे चमचे तेल घ्यायचं. तुम्हाला भाजीला किती तेल घालायचं त्यानुसार तेल घ्या. तेल तापलं की एक चमचा तीळ घालायचे, एक चमचा जिरं, जिरा आणि तीळ तडतडले की यामध्ये हे आपण मिक्सरमधून वाटलेलं वाटण घालायचं. वाटण असं अगदी बारीक करायचं. हे वाटण आता सात आठ मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. चमच्याने एकसारखं हलवत राहायचं. गॅस मिडियम टू लो फ्लेमवरच ठेवायचा. हे वाटण मसाला तुम्ही जितक्या चांगल्या प्रकारे शिजवून घ्याल तेवढीच भाजीला टेस्ट छान येते. तर सात आठ मिनटं मी हे चांगलं परतून घेतलं आहे. थोडं घट्ट वाटलं तर यात थोडं पाणी घालायचं, परत परतून घ्यायचं. आता यात काही मसाले घालायचे. तर अर्धा चमचा हळद घालायची. यात मी दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालते. हे खूप तिखट नसते पण यामुळे भाजीला रंग छान येतो. यामध्ये आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घातल्या आहे, त्यामुळे तिखट लागेल तसंच घाला. एक चमचा जिरं पावडर टाकायचं, एक ते दीड चमचे धने पावडर, थोडंसं मीठ घालायचं. आता थोडंसं मीठ घालायचं फक्त मसाल्यामध्ये, नंतर भाजी शिजल्यानंतर आणखी आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. यामध्ये तुम्ही कोणताही मसाला घालू शकता, गरम मसाला, खडा मसाला. आणि थोडं पाणी घालून परत मसाले शिजवून घ्यायचे. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटायला पाहिजे. दोन तीन मिनटं मसाले चांगले शिजवून घ्यायचे. मसाला चांगला शिजवून घेतला आहे. आता यामध्ये आपण भाज्या घालून घेऊयात. तर सगळ्यात आधी आपण हे जे दाणे काढून ठेवले होते हे दाणे घालून घ्यायचेत. हे सगळे दाणे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. यात थोडं पाणी घालायचं. त्यानंतर वांगी आणि बटाटे कट करून पाण्यात ठेवले होते हे सुद्धा घालायचे. मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर ह्या सगळ्या प्रकारच्या शेंगा घालायच्यात. ह्या भाज्या थोड्या वेळ परतून घ्यायच्यात. दोन तीन मिनटं परतवल्या की यात गाजर, पेरू, गूळ आणि बोरं घालायचीत. यामध्ये आता आपण पालेभाज्या घातल्या नाही आहेत. पालेभाज्या आपल्याला नंतर घालायच्या आहे कारण त्या लवकर शिजतात. आता यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं याला वाफ येऊ द्यायची. यामध्ये आपण पालेभाज्या घातल्या नाही आहेत. तर दहा मिनटं यावर मी झाकण ठेवलं होतं. आता यामध्ये ह्या सगळ्या पालेभाज्या घालायच्या. पालेभाज्या कट करून घेतल्या आहेत. पालेभाज्यासुद्धा यामध्ये दोन तीन मिनटं परतून घ्यायच्या. आता परत हे दहा मिनटं झाकून ठेवायचं. ह्या भाज्यांना पाणी सुटायला पाहिजे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवा, नाहीतर भाज्या करपू शकतात.
आता दहा ते पंधरा मिनिटांनंतर झाकण काढून बघूया. भाजीला थोडं पाणी सुटलं आहे. ही भाजी अशीच आणखी थोडा वेळ शिजवून तुम्ही मोकळीही बनवू शकता किंवा यात थोडं पाणी घालून याला ग्रेव्ही बनवू शकता. मी यामध्ये थोडं पाणी घालते. गरम पाणी घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. तुम्हाला भाजी किती पातळ हवी त्यानुसार यात पाणी घाला. खूप जास्त पातळ पण ही भाजी चांगली वाटत नाही, त्यामुळे थोडी घट्टच ठेवायची. आता दहा ते पंधरा मिनटं भाजी चांगली शिजवून घ्यायची. भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची. ही भाजी शिजवायला थोडा जास्त वेळ लागतो. बटाट्याची एक फोड घेऊन अशी चमच्याने दाबून बघायची. बटाटा शिजला तर पूर्ण भाजी शिजली असं समजायचं. तर बटाटे शिजले आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. यावरून असे चमचाभर तीळ घालायचे. आधी आपण सुरुवातीला थोडे भाजलेले तीळ काढून ठेवले होते, तेच तीळ यावरून घालायचे. बघा मस्त भाजी तयार झाली आहे. ही भाजी खूप टेस्टी लागते. या पद्धतीने असं वाटण तयार करून ही भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.